नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
तर आता वाजले पा रात्रीचे आठ. आज आहे सोमवार आणि सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. आता जेवायला बसलो आम्ही. आज लवकर स्वयंपाक झाला आहे ना,
हा, आज सोपा स्वयंपाक होता.
तर चला तुम्हाला एकदा स्वामीनी काय करू राहिली ते दाखवतो. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर स्वामीनी पा इकडं, कोणीकडं? हा इकडं कर तिचं तोंड उजाडाकडं. तर काय तो नावाची विसरून गेलो मी, सीता है ना.
हा.
तर सीता सांभाळू राहिली पा स्वामिनीला.
हम्म.
राहती का
हो.
तिला जरा आता बाहेर फिरावंसं वाटतं तिला, एका ठिकाणी दम नाही मारत ती.
हम्म. थोडी सर्दी ना तिला त्याच्यामुळे.
हा थोडीशी सर्दी बी आहे.
हम्म.
तर चला मग आम्ही जेवून घेतो आहे ना. तर एकदा लहान माईकडे बी जाऊ आपण. यायचे चालू आहे पा इथं जेवण.
करा जेवण.
काय करेल भाजी?
भाजी आज हाटून बेसन करेले आणि पोळ्या केल्या, दोन बाजरीच भाकरी केल्या.
हा
आता जेवायला बसलो, कांदा घेतला, गोबी घेतली, थोडी चिवडा घेतला, जेवराल.
जेवा मग.
हा,
काय केलं आज
आज काम काम आज का बकरला झाले ते.
कामाला?
हा हा जेवा.
जेवा मग. हा तर या पा मंडळी जेवाला. काय भाजी करेल आज?
फिक्क वरण,
आज फिक्क वरण, तोंडी लावाला.
मेथीची भाजी केलेली आहे आणि सकाळचा ठेसा वाटलेला आहे आत्यानी, तो ठेसा बी उरलेला आहे जरसा,
अच्छा, तर एवढाच मेनू आहे पा जेवाला.
म्हणून पटकन स्वयंपाक झाला.
हा काय केलं मग आज काम
आज गावातलं काँग्रेस उपटलं
अजून?
आणि जसं हरभरा आलो ते निघलं. पुन्हा पा ते पैप लावणं पडतं, ते दांडा करून ठेवले. आता पैपला आज काम नाही, आंब्याखाली इकडे माळव्याला.
हा तर मायला सर्दी झाली पा
मला बी झाली.
आणि मला बी आज डोकं दुखू राहिलं. दोन तीन दिवसापूर्वी झाली.
डोकं दुखू राहिलं आणि तसं कसं.
आम्ही सगळे एकदा एकदा बिमार पडून गेलो.
एकदा नाही म्हणजे आमचं सगळं, आमचं घर, सीताचं घर, सगळ्याला सर्दी झालेली आहे.
हा
कस काय काय माहिती, गळा म्हणजे घसे बसले आणि डोकं ते असं जाम झाले,
माझं बी आता चेहरा लय बेकार झालेला आहे, तुम्हाला दाखवतो मी.
गिळे बारीक पडले.
हा डोळे वगैरे बारीक पडले कारण सकाळपासून डोकं दुखू राहिलं.
तर या जेवाला आणि एका विषयावर बोलायचं आहे आज. परवा दिवशी आपण व्हिडिओ टाकला होता ना सोनूची मम्मी, की चला तुम्हाला आमचा गहू दाखवतो, लसूण वगैरे दाखवतो, आणि माय पाणी भरत होती आहे ना.
हो.
तर बऱ्याच कमेंट आल्या की तुम्ही मायला लय काम लावता,
मग आता काम करणंच पडेल ना.
माय मोलकरीन सारखं काम करती, तुम्ही तिला आहे ना दाखवाजूच नका व्हिडिओ, पा आम्हाला पावच नाही वाटत म्हणती माईची हालत दे.
हो.
हा, तर कसं आहे, लहान्या मायचं पाहिलं तुम्ही आत्ता, लहानी माय लोकाच्या कामाला जाती. सकाळी किती वाजता जाती का लहानी माय?
आठला.
आठला जाती तर संध्याकाळीच येते सातला.
सातला.
शेती आहे मला सात एकर, सात ते आठ एकर आहे ना मा.
आठ आठ एकर आठ.
हा, तर ती सगळी शेती मग बाप पाहतो, त्याच्यातली फक्त दोन एकर आहे माझ्याकडं.
हा, बाकी सगळी त्यांच्याकडेच आहे.
तर सगळं शेतातलं काम आहे ना मग बाप करतो. भाऊ जे आहे तर दुसऱ्याची इथं कामाला आहे.
दुसऱ्याच्या इथं कामाला आहे.
आता तो गंगापूरला गेला पहा कामाला.
कामासाठी.
सीता दुसऱ्याची इथं कामाला आहे महिन्यानं, बरोबर आहे.
हो.
आता ही माया फॅमिलीचं सांगितलं तुम्हाला. हो, आता सोनूच्या मम्मीच्या फॅमिलीचं सांगतो. तो मम्मी काय काय काम करते ग?
माझी मम्मी घर कामं करते
घरकाम करती, भाजीपाला विकती.
आणि शेतात बी कामाला जाते तिच्या.
एक एकर शेत आहे त्याला.
तर ते कापूस बी त्याने मायले की घरी असलं म्हणजे माझ्या आजी ना आणि माझ्या मम्मी ना
हा, हिची आजी जी आहे तर एक आजी आहे ना आमच्या इथं, तर बस तशीच आहे.
तशीच आहे.
तर त्यांनी कापूस याचला. वडील जे आहे तर वॉचमन आहे.
हा, म्हणजे त्याला आता काम होत नाही, दम्मा आहे माझ्या वडिलाला, तर मग वॉचमॅन की करते ते रात्र दिवस तिकडंच राहते.
हा, भाऊ बी कामाला आहे, बरोबर आहे.
हप्त्यात एकदा येते घरी. हो.
माझ्या फॅमिलीत बी सगळे कामाला आहे आणि तिच्या फॅमिलीत बी मग ते म्हातारा असो नाहीतर ना असो, लहान असो मोठा असो, तर गरीबाच्या घरात सगळ्याला काम करावं लागतं,
करणंच लागतं.
बरोबर आहे का नाही?
काम केल्यास कुठं होत असतं.
एक मिनिट मंडळी, व्हिडिओ काढत असताना मध्येच दोघं जण आले होते कामानिमित्त, तर मग मी त्यांच्यासोबत बोलत होतो. तोपर्यंत सोनूच्या मम्मीनं आणि मायनं जेवण करून घेतलं. तर ज्या विषयावर आपण बोलत होतो तो आता पूर्ण करू. आणि ही समूबी जी आहे ना, तर सीताजवळ लय रडत होती.
तर तिला आत्ता आणलं बी तिकून, तिला आता विक्स लावते, तिचं लय डोकं दुखू राहिलं.
समूच तुला कसं कळलं तिचं डोकं दुखू राहिलं?
हो. अहो ती बिलकुल झोपली नाही दिवसभर आणि अशी रिस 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 रड रड करू राहिली आहे सगळं. मस्तक जेव्हा दुखतं ना तेव्हा री री करतं लेकरू.
बरोबर आहे.
तर पाहू उद्या गिद्या दवाखान्यातून बी आणू तिला.
हा, सगळ्यालाच गोळ्या लागते भाऊ आपल्याला एकदा.
मला उद्या आणि दवाखान्यात.
हम्म हा, तर आपला विषय काय चालू होता इकडे बैशीत जरसं ठेव खाली.
हा,
तर ह्या पहा, गरीबाच्या घरात प्रत्येक सदस्याला काम करावं लागतं त्याच्या घरातल्या,
जवळ होतं तवर करणंच लागतं.
आहे का नाही? तर अशा काही कमेंट करायचो नका, त्या गोष्टीला काही अर्थ नाही. आता राहिला प्रश्न की मायला दाखवू नका. एक कमेंट अशी आली की मग काम करते ती तिला दाखवू नका, तर आम्ही काही तुमच्यापासून काही लपवलं नाही.
जे आहे ते पहिल्यापासून आम्ही खरं खरंच दाखवलं.
हा, की माय काम करती तर म्या करतीच म्हणलं, म्या कधी म्हणलं का मा की करत नाही, बरोबर आहे का नाही?
नाही ना.
तर तसं काही होणार नाही. तिसरी गोष्ट, मग तुम्ही काय करता, तुम्ही का करत नाही? मी दिसतो काम करताना?
नाही,
नाही. तर मी नुसतेच व्हिडिओ काढतो असं बी नाही. मी जर नुसतेच व्हिडिओ काढत असतो तुम्हाला व्हिडिओ तरी रोज पाहायला भेटला असता. काल व्हिडिओ होता का आपला? नाही. परवा दिवशी एक टाकला आणि त्याच्या अगोदर दोन दिवस परत व्हिडिओ नव्हते. तर मला नुसतंच व्हिडिओ काढायचं काम नाही राहत. मला माझं एक आणखी साईड बिझनेस आहे. आता जे दोन लोक आले होते त्या संदर्भात आले होते, बरोबर आहे. आणि जाहिराती वगैरे राहत्या बाहेरच्या, शूट करून आणल्याच्या नंतर त्याची एडिटिंग वगैरे चालू राहतं. तर माझे असे दोन तीन कामं आहे ते मी करतो. मला समजा त्याच्यात जास्त पैसे राहते, त्याच्यामुळं मला तेच करावं लागतं. तुम्हाला ज्याच्यात पैसे राहील तेच करसाल ना तुम्ही, तर मला ज्याच्यात जास्त पैसे राहते ते मी करतो.
बरोबर आहे.
आणि राहिला प्रश्न शेती मजूर लावून करायचा, तर तुम्हाला सांगतो मी, जर शेती मजूर लावून केली तर रुपया राहत नाही.
पुरतच नाही शेती. जर घरचा
हा, शेतात काय राहतं, जर आपण मेहनत केली तर त्या मेहनतीचा वाटा आपल्याला भेटतो फक्त.
घरचा मजूर असला काम करायला तेव्हा ती मजुरी राहती.
हा, पहिल्यासारखी शेती नाही राहील. खतं महाग झालेले आहे, ट्रॅक्टरनं शेती झालेली आहे, त्याच्यामुळं खतावाल्याला पैसे दे, ट्रॅक्टरवाल्याला दे, औषधीवाल्याला दे. मग आपल्याला काय काय राहतं, तर आपण जी मेहनत करतो वावरात त्याचाच वाटा राहतो आपल्याला.
हा, मजुरीचा.
हा, त्याच्यामुळं ह्या गोष्टीला काही अर्थ नाही आहे तुम्ही ज्या कमेंट करता त्याला. आणि असं नाही की मायला आम्ही लयच काम लावतो, जेवढं तिच्या मनानं करते ती, जेवढं झालं तेवढं आहे का नाही मा?
हा, तितकंच आपण तितकं.
हा, तर असं आहे. कारण इथं काही कोणाला नोकरी नाही की लाखभर रुपये पगार येतो आणि बाकीचे सगळे त्याच्या जीवावर बसून खाते, अशातला भाग नाही. ऐ
आता घ्या वाटतं. लगेच पालथं पडते ती.
आपल्याला व्हिडिओ काढायला थोडा कमी वेळ मिळतोय, त्याच्यामुळं रेग्युलर व्हिडिओ येत नाही आहेत आपले.
समू
तर समूपा किती नादर खेळू राहिली.
काय आहे?
चरकाच आहे बरं का.
तर समोर आता लय ध्यान ठेवणं पडतं, कारण ती या पा अशी सरकती मागं पुढं बाजूला पलट्या मारती.
आणि पोट दबलं की डबल रडती. ते पा त्या बघ कशी पौरली, त्या अशी जागीच पडती लगेच.
हा
आई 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 समजतच नाही करू ना.
आता समूजे तर सात महिन्याची होईन का सहा महिन्याची होईन?
सहा महिन्याची,
येणाऱ्या चार तारखेला सहा महिन्याची होईन.
सहा महिन्याची
मागच्या महिन्यात तिचा जो आपण बाहेर होतो आहे ना, बाहेर होतो आम्ही, त्याच्यामुळं
तर बड्डेच केला नाही. ह्या महिन्यात करू. ती उलट रिंगती, ती उलट रिंगती बघा ताई, लेकरं पुढं रिंगते, ती माग रिंगती.
पाहिजे कोणी
त्या बा चालली माग,
तिला मजा बी येते काय कोण आहे ना,
तिला माझ्या वाटती. तेव्हा येऊ दे तिला माग. चाल सामू चाल, चाल बेटा, चाल चाल चाल. पोट दबलं का मग रडती. थांबा पिल्लू, असं झोप राजा, असं झोपा, असं खेळा, असं खेळा. तू तू हुशार आहे ना, आहे ना समू?
तोंड पुसतीस. हं, सोड. समू समू
पप्पा काय म्हणते?
हु पडन इकडं खाली,
नाही नाही, हात आहे माझा. समू
त्या पा इकडं खालीचे डायरेक्ट.
नको ना बेटा, असं नको ना, असं घे, असं घे. म्हणजे शांत नाही राहते आता, खेळत राहते तीच तिची, फक्त लक्ष द्यावं लागतं.
हम्म तर असं आहे मंडळी, आता आमचं गरिबाचं घर आहे, त्याच्यामुळं मायला काम करावं लागतं. आणि मी नेहमी म्हणत राहतो की शरीर हे यंत्र आहे, काम केल्याने त्याला काही फरक नाही पडत. जर बसून राहिलं तर फरक पडतो त्याला, कारण त्याला गंज लागन. मग आपण पाहत नाही का आता श्रीमंताच्या घरी त्या बाया बसून राहत्या, पण मग सकाळी सकाळी त्यांना योग, प्राणायाम, जॉगिंग, वेगवेगळे व्यायाम करावे लागते. तर कामानं काही कोणी मरत नाही, खाया वाचून मरतं. माय खाती पिती आणि काम करती. बाकी काही आमचा राग आला असेल तर आम्हाला माफ करा भाऊ, आम्ही काही वाईट नाही. कमेंट वाचून लय बेकार वाटतं आहे की नाही सोनूची मम्मी?
हा ताई. आणि त्याला वाटतं असं मी बी बसून राहते तर मी बी करन. आमची समुद्र शिकळती झाली ना तर मी बी शेतात काम करणार आहे. असं नाही मला शेतात काम आवडत नाही किंवा जीवार येतं. फक्त पोरगी सहाच महिन्याची आहे, आता एकदा चालायला लागली ना तर मग काही नाही, तिच्या पप्पाजवळ राहते, कोणाजवळ बी राहते ती मग.
हा तर चला इथं व्हिडिओ आपण थांबू. चला धन्यवाद, बाय बाय.
बाय.